आमदार सौ.लताताई चंद्रकांत सोनवणे यांची कृउबा समितीत शेतकरी व व्यापाऱ्यांशी चर्चा. आज रोजी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमाल लिलाव प्रसंगी शेतकरी व व्यापारी बांधवांशी चर्चा करताना चोपडा तालुक्यातील आमदार सौ.लताताई सोनवणे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील. या प्रसंगी आमदार सौ.लताताई सोनवणे यांनी शेतकरी बांधवांशी संवाद साधला. शेतकरी बांधवांनी बाजार समितीत कधी नव्हे एवढा भाव मिळत असल्याने आमदार लता सोनवणे यांच्यासमोर आनंद व्यक्त केला व शेतकरी बांधवांना मिळत असलेल्या शेतकरी निवास व शुद्ध पाणी या सुविधाबद्दल देखील समाधान व्यक्त केले. सर्व शेतकऱ्यांनी व व्यापारी बांधवांनी मोठ्या प्रमाणात आनंद आमदारांसमोर व्यक्त केला. याप्रसंगी आमदार सोनवणे यांनी जाणून घेतल्यात. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, संचालक गोपाल पाटील, शिवराज पाटील, किरण देवराज, पंचायत समिती उपसभापती MV Patil, Prakash Rajput, Pratap Anna, Nivrutti Patil, doctor Vicky Saner, Sagar Otari, Kailas Baviskar, Kunal Patil, Sau Mangala Patil, Galangi sarpanch Sau Sheetal Devraj, Ganesh Patil, Chandu Koli, Ashfaq Shaikh, Gopal Devraj, Prakash Patil, Pratap Patil, Imran Khatik हे उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
कर्तव्यदक्ष आमदार माननीय सौ.लताताई चंद्रकांत सोनवणे यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांची गाठ जोडलेली असल्या कारणाने मार्केटमध्ये वाढती आवक पाहून मार्केटमधील शेतकऱ्यांच्या समस्या असतील, व्यापाऱ्यांच्या काही समस्या असतील, ते जाणण्याच्या प्रयत्नासाठी ताई साहेबांनी आपल्या मार्केटला आज आवर्जून उपस्थिती दिली आणि सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकऱ्यांची काही गैरसोय तर होती मार्केटमध्ये, कारण त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांनी जसे जसे आम्हाला आदेश दिले, शेतकरी भवन असेल, शेतकरी निवास असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पाण्याचं वॉटर फिल्टर असेल आणि शेतकऱ्यांचा माल त्याच दिवशी मोजला जातो, त्याच दिवशी शेतकऱ्याला पेमेंट अदा होतं आहे की नाही होतं आहे, ते चौकशीसाठी माननीय आमदार आपल्या मार्केटमध्ये आलेले आहेत आणि आले असल्याने सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या त्यांनी जाणण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि ऐकल्या आणि शेतकऱ्यांनी सांगितलं की आपल्या मार्केटमध्ये मागील 25 वर्षात काय काय घडलेलं होतं आणि आता ताई साहेबांच्या मार्गदर्शनाने हे संचालक मंडळ काय काय करतंय हे ताई साहेबांनी समस्या जाणून घेतल्या.
Loknayak news.